नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण IPL मधील एक मोठी बातमी जाणून घेणार आहोत. इंग्लंडचा युवा खेळाडू हॅरी ब्रुकवर BCCIने 2 वर्षांची बंदी घातली आहे. पण नेमकं काय घडलं आणि BCCIने असा कडक निर्णय का घेतला? चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊयात. IPL 2025च्या लिलावात दिल्ली कॅपिटल्सने हॅरी ब्रुकला तब्बल 6.25 कोटींना खरेदी केलं होतं. पण अचानक हॅरी ब्रुकने IPL 2025 मधून माघार घेतली. त्याच्या या निर्णयामुळे दिल्ली कॅपिटल्स संघ अडचणीत आला. BCCIच्या नवीन नियमानुसार लिलावानंतर जर एखादा खेळाडू कारण न देता स्पर्धेतून माघार घेतो, तर त्याच्यावर 2 वर्षाची बंदी घातली जाऊ शकते. हाच नियम हॅरी ब्रुकच्या बाबतीत लागू करण्यात आला. पाहूयात BCCIने हा नवा नियम का आणला. काही खेळाडू IPL लिलावात मोठ्या किमतीला विकले जातात आणि नंतर स्पर्धा सुरू होण्याआधीच माघार घेतात. यामुळे संघाचं मोठं नुकसान होतं, कारण त्या खेळाडूच्या जागी दुसऱ्या खेळाडूची निवड करणं कठीण होतं. म्हणूनच BCCIने हा नवीन नियम लागू केला की लिलावानंतर खेळाडूने माघार घेतली तर त्याला पुढील 2 हंगामासाठी IPL मध्ये खेळता येणार नाही. हा नियम संघाच्या हितासाठी आणि IPLच्या शिस्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. हॅरी ब्रुक हा एक प्रतिभावान खेळाडू आहे, ज्याने इंग्लंडसाठी अनेक महत्त्वाच्या सामन्यात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मात्र IPL 2025 मधून माघार घेतल्यामुळे त्याच्या भविष्यातील करिअरवर मोठा परिणाम होऊ शकतो. तो IPL 2026 आणि 2027च्या लिलावात सहभागी होऊ शकणार नाही, ज्यामुळे त्याला मोठं आर्थिक नुकसान होईल. तसेच IPL मध्ये खेळण्याचा अनुभव गमावल्यामुळे त्याच्या T20 करिअरवरही परिणाम होऊ शकतो. हॅरी ब्रुक IPL मधून बाहेर पडल्यामुळे दिल्ली कॅपिटल्स संघाला नवा पर्याय शोधावा लागेल. त्यांनी त्याच्या जागी दुसरा खेळाडू घेतला तरी त्या खेळाडूला आधीच तयारी केलेल्या रणनीतीमध्ये बसवणं कठीण होईल. त्यामुळे हॅरी ब्रुकच्या गैरहजेरीचा परिणाम दिल्ली कॅपिटल्सच्या संपूर्ण हंगामावर होऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता IPL 2025 मधील एक मोठा वाद. हॅरी ब्रुकने माघार घेतल्यामुळे त्याच्यावर 2 वर्षांची बंदी घालणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं, BCCIचा निर्णय योग्य आहे का आणि हॅरी ब्रुकचा निर्णय संघासाठी अन्यायकारक आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या क्रीडा आणि कायदेशीर विषयांवर सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.